मित्र हो, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे या क्षणाला जेव्हा आपण हा व्हिडिओ शूट करतोय त्यावेळेला ते आपल्या सागर या बंगल्यावरून निघून दिल्लीच्या दिशेनं निघालेले आहेत. ते जाताना त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री नाही आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे eknath shinde आणि अजित पवार हे त्यांच्या पाठोपाठ दिल्लीला पोहोचणार आहेत. दिल्लीत चंद्रशेखर बावनकुळे यांनाही बोलावण्यात आलेलं आहे, कारण ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. याच चंद्रशेखर बावनकुळेंनी शिंदेंबरोबर ठाण्यात जाऊन चर्चा केली आणि मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भात केलेल्या चर्चेसंदर्भातलं जे इनपुट आहे त्यासाठी त्यांनी थेट devendra फडणवीसांना फोनवर शिंदेंचं बोलणं करून दिलं. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना दिल्लीमध्ये जे काही होतंय त्यावर आपलं लक्ष आहेच, पण शिंदेंचा एकूण जर कॅम्प आपण पाहिला तर तो कॅम्प काहीसा सन्नाट्यासारखा झालेला आहे. शोले या जगप्रसिद्ध आणि लोकप्रिय चित्रपटातला जो डायलॉग आहे, इतना सन्नाटा क्यों है भाई, याच डायलॉग प्रमाणे सध्या शिंदेंच्या कॅम्पची आणि शिंदेंच्या शिवसेनेची अवस्था झाली आहे. काय नेमकं घडलंय आणि ही अवस्था कशामुळे लक्षात आली आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, या व्हिडिओला सुरुवातीलाच मी आपल्याला एक प्रचंड मोठा होर्डिंग दाखवणार आहे. हा होर्डिंग कुणाच्या वाढदिवसाचा नाहीये, हा होर्डिंग आहे एकनाथ शिंदेंच्या पीएच्या वाढदिवसासाठी एका मराठवाड्यातल्या तरुण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याने लावलेला. आता बघा, होर्डिंग कुठे लागलाय तर मुलुंडपासून निघाल्यानंतर ठाण्यात पोचतानाच्या प्रवेशद्वारावर. आता सध्या टोळ बंद झालेत, याचा निर्णय शिंदे सरकारनं घेतला निवडणुकीच्या आधी, आणि त्याच बंद झालेल्या टोल नाक्यावर हा प्रचंड मोठा होर्डिंग लावण्यात आलेला आहे. आता हा होर्डिंग कोणासाठी लावलाय तर हा होर्डिंग लावलाय शिंदेचे पीए prabhakar kale यांच्यासाठी. त्यांचा वाढदिवस होता दहा तारखेला, म्हणजे मंगळवारी, आणि याच होर्डिंगची सगळीकडे चर्चा आहे. prabhakar kale यांच्या वाढदिवसाची एकूणच जे काय स्वरूप होतं ते खूपच लो प्रोफाईल किंवा अगदी काहीसं साधं ठेवूनही त्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. आता शिंदेचे पीए असलेले prabhakar kale हे जो काही सत्तेचा सत्ता बाजार भरलेला होता गेल्या अडीच वर्षामध्ये, त्यामध्ये ज्या दोन किंवा अगदी जेमतेम तीन लोकांनी आपलं डोकं खांद्यावर ठेवलं होतं आणि डोक्यात हवा शिरू दिली नव्हती, अशा दोन तीन लोकांपैकी एक ग्रहस्थ होते prabhakar kale. Prabhakar Kale हे कशासाठी कुप्रसिद्ध आहेत तर फोन न घेण्यासाठी. आणि याबद्दलची चर्चा ही वेगवेगळ्या यूट्यूबवर किंवा यो वेगवेगळ्या समाज माध्यमांवर, वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमधल्या बातम्यांमधून झालेली आहे. Prabhakar Kale फोन घेत नाहीत हा जो काही अनुभव आहे तो याआधी म्हणजे मुख्यमंत्री होण्याआधीही अनेकांना आला आणि मुख्यमंत्री झाल्यावर तर तो आणखी प्रकर्षाने आला. पण त्याच प्रभाकर काळेंचा जो वाढदिवस दहा तारखेला झाला, या वाढदिवसाला खरं तर ठाण्यातल्या अनेक फुलवाल्यांनी मोठमोठे बुके बनवले होते, पण रात्री उशिरापर्यंत काही जेमतेम बुके किंवा पुष्पगुच्छ विकले गेले. का तर सत्ता असताना किंवा सत्तेचं सगळ्यात प्रमुख पद एकनाथ शिंदेकडे असताना अनेक दलाल, बाजार बुणगे, बिल्डर, काम करून घेणारे, स्वार्थी पोलीस अधिकारी, स्वार्थी प्रशासकीय अधिकारी या सगळ्यांची जी काही लगबग आणि भाऊगर्दी होती, ही भाऊगर्दी उपमुख्यमंत्री eknath shinde झाल्यानंतर सारी कमी झालेली आहे आणि ही सगळी माणसं कुठे गेली असा प्रश्न पडण्या इतपत ती कमी झालेली आहे. मुलुंड, नवी मुंबई, ठाणे या भागातले काही मोजके कार्यकर्ते, मोजके पदाधिकारी या प्रभाकर काळेंच्या वाढदिवसाला गेलेले होते. या वाढदिवसाला फार मोठा काही स्टेज घातला जात नाही, कारण प्रभाकर काळे हा तसा लो प्रोफाईल असलेला गृहस्थ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदेंच्या अवतीभोवती जे निकटवर्ती आहेत त्यांच्याकडून घडलेल्या चुका किंवा त्यांचं लॅविश राहणं, त्यांच्या परदेशातल्या सहली, त्यांच्या इतर सगळ्या गोष्टींबद्दलच्या प्रचंड चर्चा होत असतात. पण यातली प्रभाकर काळेंची कधीही बडेजावपणाची, घमेंडखोरीची किंवा त्यांच्या अवास्तव श्रीमंतीची किंवा आलेल्या मस्तवाल आणि माजाचीही कधीच चर्चा झाली नाही. प्रभाकर काळेंची चर्चा होते ही फक्त फोन न घेण्याबद्दल. याच प्रभाकर काळेंचा वाढदिवस हा खूपच साध्या पद्धतीने साजरा केला जाणार आहे हे त्यांच्याकडून आदल्या दिवशी फेसबुक पोस्टवर टाकण्यात आलं आणि कदाचित त्यामुळे काही लोक आले नसतील असा एक सोयीस्कर अर्थ शिंदेंच्या कॅम्पमधून घेतला जातोय. पण मला सांगा की अशाच पद्धतीत जेव्हा प्रभाकर काळे फोन घेत नव्हते, एकनाथ शिंदेपर्यंत संदेश पोचू देत नव्हते, त्यावेळेलाही हे सगळे बाजार बुणगे, व्यावसायिक, धंदेवाईक, दलाल, सत्तेची फळं चाखणारे आणि दुसऱ्या पक्षातून उड्या मारून स्वतःचं उखळ पांढरं करून घेणारे भाई भाई करणारे, प्रभाकर काळेंसमोर काका काका करणारे ही सगळी मंडळी आता उपमुख्यमंत्री होताच गायब झाली. जे होते ते अत्यंत निष्ठेनं मायेनं जोडलेले कार्यकर्ते होते हे आता स्पष्ट झालंय. आता एकूणच जर शिंदेंची देहबोली पाहिली तर ती जी देहबोली आहे याच देहबोलीची भाजपला गरज होती का असा प्रश्न पडे इतपत शिंदेंनी आपली देहबोली किंवा बॉडी लँग्वेज बदललेली आहे. ही बॉडी लँग्वेज एखाद्या निराश योद्ध्याची आपल्याला दिसते. असं खरंच करण्याची का खरंच करण्याची गरज आहे का शिंदेंना? तर त्याचं उत्तर हे बावनकुळे आणि शिंदेंच्या मंगळवारच्या बैठकीमध्ये झाल्याचं आपल्याला लक्षात येऊ शकेल. शिंदेंना कमी महत्वाची प-, मंत्रालय द्यायची, त्यांच्याकडे असलेले जे मंत्री आहेत ते कसे येऊन फडणवीसांच्या पायावर पडतील यासाठी व्यूहरचना करायची, या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या जात आहेत, हा एक भाग आहे. पण या गोष्टी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत केल्या गेल्या नव्हत्या का? तर केल्या गेल्या होत्या. devendra फडणवीसांना तर समाजाचा, पक्षातल्या लोकांचा, दिल्लीतल्या हायकमांडमधल्या काही मंडळींचा प्रचंड विरोध होता. इतका विरोध काही शिंदेंना नाहीये. पण devendra fadnavis हे काही या सगळ्याचा प्रचंड विचार पा-, विचार करत, हा हे काय की देवेंद्र फडणवीसांनी आपल्या अवतीभोवती एक स्वार्थ्यांचं कोंडाळं जमवलं आणि निष्ठावंतांचं कोंडाळं किंवा जो समूह होता तो बाजूला लोटला, त्यामुळे त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोचत नव्हती. हा जरी भाग असला तरी आकलनाची शक्ती, एखादी गोष्ट समजून घेण्याची वृत्ती या सगळ्या गोष्टीमुळे आणि पक्ष संघटना हे सर्वस्वी आहे हे मात्र देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला समजून घेतलं होतं. अर्थात आर एस एसचा असलेला संस्कार आणि त्यांचा असलेला पाठिंबा याच्या जोरावर devendra fadnavis हे पुन्हा राखेतून एखाद्या फिनिक्स पक्षासारखे उठू शकले. शिंदे तसं करणार आहेत का? मुळात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी बांधलेली संघटना ही ना शिंदेंना टिकवता आली आहे किंवा ना उद्धव ठाकरेंनाही टिकवता आली आहे असं म्हणण्या इतपत परिस्थिती आपल्याला दिसते. आता तुम्ही म्हणाल हे असं कसं? तर मला सांगा, राज्याच्या मुख्यमंत्रीपदी जर उद्धव ठाकरे बसलेले आहेत आणि त्यांचे चाळीस आमदार निघून जात आहेत हे जर मुख्यमंत्र्याला कळत नसेल तर त्या संघटनेवर त्यांचा नेमका काय, कसा आणि किती प्रभाव आणि पकडीचा भाग आहे याच्याबद्दल शंका येऊ शकतात. गेल्या अडीच वर्षात eknath shinde यांच्याकडे मुख्यमंत्रीपद होतं, पण त्यांच्या पक्षातले जे सगळे पदाधिकारी आहेत हे संघटना बांधणीच्या पेक्षा त्यांचा भर हा वेगवेगळ्या विकास कामांवर, त्या विकास निधीवर, बदल्यांवर, बढत्यांवर आणि मंत्रालयातून मिळणाऱ्या मलिद्यावर होता, हे आता स्पष्ट झालेलं आहे. ज्याला काहीतरी हवंय, बघा ठाकरेंकडे एकूण चौऱ्याण्णव नगरसेवक होते, त्यातले तीस नगरसेवक हे शिंदेकडे गेलेले आहेत. ते शिंदेकडे गेलेले नगरसेवक हे काही पंढरपूरच्या वारीला किंवा अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेलेले नाही आहेत, तर ते गेले होते लक्ष्मी दर्शनाला. आणि त्यामुळेच या अशा व्यावसायिक वृत्ती असलेल्या पदाधिकाऱ्यांमुळे किंवा अशा लोकांमुळे संघटना बांधली जात नाही, हे आनंद दिघेंनंतर ठाणे जिल्ह्याचा ठाणेदार बनलेल्या eknath shinde यांच्या लक्षात यायला काहीसा उशीर झालेला आहे. आणि त्यामुळे आता जो वेळ मिळणार आहे उपमुख्यमंत्री म्हणून तो वेळ या सन्नाट्यामध्ये घालवण्यापेक्षा एकनाथ शिंदेंनी संघटना बांधणं हे खूपच गरजेचं आहे. आता eknath shinde यांच्या संघटनेतले अनेक नेते, अनेक म्हणण्यापेक्षा जे काही महत्त्वाचे नेते आहेत ते फक्त बडबड गीतांमध्ये अडकलेले आहेत. मग त्यामध्ये काही कोकणातले आमदार आहेत, काही मराठवाड्यातले आमदार आहेत. आता शिंदेकडे असलेल्या जवळपास चार ते पाच लोकांना भाजपचा प्रचंड विरोध आहे. मग त्यात संजय राठोड आहेत किंवा अब्दुल सत्तार आहेत, दीपक केसरकर आहेत. आता या प्रत्येकाने आपण सरकारसाठी, समाजासाठी आणि शिंदेंसाठी किती महत्त्वाचे आहोत हे सांगण्याचा एक वेगळाच वर्ग उघडलेला आहे. आणि त्यामुळे या वर्गात जाऊन कोणाची शाळा भरणार? ही शाळा शिंदेंच्या आमदारांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भरवण्याच्या आधीच दिल्लीहून शिंदेंना आवतान आलेलं आहे. आणि त्यामुळे शिंदेंना आत्ता दिल्ली दरबारात जाऊन अमित शहा काय सांगतायत हे ऐकणं इतपतच गोष्टी आता त्यांच्या हाती राहिलेल्या आहेत. आता ही जी सगळी माणसं आहेत म्हणजे मग मराठवाड्यातले अब्दुल सत्तार किंवा संजय शिरसाट, रत्नागिरीचे उदय सामंत, किरण सामंत, सावंतवाडीचे दीपक केसरकर हे काही तिकडचे वोट बँक हाताळणारे नेते नाही आहेत. पण आता मग समजा ओवळा माजिवड्याचे प्रताप सरनाईक, अलिबागचे महेंद्र दळवी, ही जी काही मंडळी आहेत की ज्यांच्याकडे एक घसघशीत वोट बँक आहे आणि या वोट बँकेच्या आधारावर जे काही नेते शिंदेबरोबर आहेत ते ती वोट बँक इंटॅक्ट ठेवण्यामध्ये किंवा ती स्थिरस्थावर ठेवण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे. त्यांना शिवसेना वाढवण्यामध्ये इंटरेस्ट आहे का? तर त्याचं उत्तर कदाचित एकनाथ शिंदेकडेच असू शकतं. एकनाथ शिंदेंनी ठाण्याचा गड जो आहे तो आनंद दिघेंनंतर टिकवला, वाढवला असं सगळे म्हणतायत. इतकंच काय, पण ठाण्याची जिल्हा परिषद ही पंचावन्न वर्ष शिवसेनेला कधीच जिंकता आली नव्हती. ती काँग्रेसला मानणाऱ्या विचारधारांकडेच होती. ती शिंदेंनी पहिल्यांदा नगरविकास मंत्री असताना स्वतःकडे आणण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी प्रयत्न होता. पण हे जरी असलं तरी ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांमध्ये जे काही संघटनात्मक बांधणी व्हायला हवी आहे ती खरंच झाली आहे याचं प्रामाणिक उत्तर शिंदेंनी जर स्वतःच्या मनाला विचारलं तर हा जो सन्नाटा आहे हा दूर होऊ शकेल. आता तुम्ही म्हणाल की या सन्नाट्याचा आणि राजकारणाचा काय संबंध आहे? तर मित्र हो, खरंच याचा संबंध आहे. असा सन्नाटा भाजपमध्ये सुद्धा पसरलेला होता. ज्या वेळेला devendra फडणवीसांच्या ऐवजी eknath shinde मुख्यमंत्री झाले त्यावेळेला अनेकांना हे कळत नव्हतं की करायचं तर करायचं काय. यातले काही नेते म्हणजे काही महिला आमदार आहेत, काही पुरुष आमदार आहेत, हे निधीसाठी, आपल्या विभागातल्या प्रकल्पांसाठी, आपल्या गोष्टी साध्य करून घेण्यासाठी शिंदेंना वारंवार भेटत होते.
एक महिला आमदार विकास निधी मिळवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत बसलेली असताना शिंदेच्या का वर्षा बंगल्यावरून फोन आल्यानंतर त्या बैठकीतूनच आपली पर्स आणि आपलं साहित्य, आपलं सामान त्या बैठकीत ठेवूनच या विकास निधीसाठीच्या बोलावण्यानंतर वर्षा बंगल्यावर तडकली होती आणि त्या तिच्या धडकण्याने तिला घसघशीत निधी मिळाला होता. ती महिला आमदार पुन्हा निवडून आलेली आहे. तिची ही जी लगबग किंवा तिची ही जी काय तत्परता आहे त्यामुळे ती पुन्हा निवडून आल्याचंही सांगितलं जात आहे. पण असे अनेक प्रकार भाजपमधल्या पदाधिकाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या समोर घडत होते आणि ते वाट्याला येत होते. पण संघटना बांधणीवरचा असलेला असीम विश्वास हा भाजपचा प्राण आहे. तसाच तो ठाकरेंच्या सेनेचाही आहे. आता तो शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या सेनेने आत्मसात करायचा की नाही याचा निर्णय हा आता सगळ्यांनाच घ्यावा लागणार आहे. अनेक आमदार, अनेक खासदार ज्या प्रभाकर काळेला शोधण्यासाठी त्याचा फो-, त्याने फोन आपला घ्यावा म्हणून जी काही धडपड करत होते, हे सगळे हा सन्नाटा पसरल्यानंतर कुठे गायब झाले हेच कळेनासं झालेलं आहे. prabhakar kale हा शिंदेचा पीए आहे. त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा जो सन्नाटा आहे हा मुंबई ते दिल्ली लक्षात येण्या इतपत आपल्याला जाणवतोय. आणि सत्तेचं हे गणित आणि सत्तेची समीकरणं ही अशीच असतात. ती आली की ती कस्तुरी मृगासारखी खूपच आल्हाददायक आणि हवी हवीशी वाटते. ती आपल्यापासून थोडीशी दूर गेली की तिच्या पाठी सतत धावावं असं वाटतं. आणि त्यामुळेच या सत्तेच्या कस्तुरीच्या मागे धावताना पक्ष संघटनेमधलं बळही तितकंच मजबूत हवंय. एकनाथ शिंदेसारख्या लोकनेत्याने devendra फडणवीसांकडून काही गोष्टी आवर्जून शिकून घ्यायला हव्यात, समजून घ्यायला हव्यात. devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्ये वयाचं जरी मोठं अंतर असलं तरी प्रशासन कौशल्य आणि संघटना बांधणी या बाबतीत दोघे एकमेकाला पूरक ठरू शकण्यासाठी अजून बराच प्रयत्न शिंदेंना करावा लागेल. अर्थात असे काही स्वार्थी सत्तेसाठीच जमा झालेले घटक हे काही फडणवीसांच्या भोवती गोळा झाले नव्हते असं नाहीयेत, आताही ते आहेत. त्याच्यात आता येणाऱ्या काळामध्ये अचानक भरघोस वाढ होणार आहे हे फडणवीसांनाही माहिती आहे. पण जुन्या काही अनुभवांवरून फडणवीस शिकायला तयार आहेत, शिंदेंनी शिकायचं की नाही हे आता त्यांना ठरवावं लागेल. बहुधा आज बुधवारी ज्यावेळेला दिल्लीत बैठक होईल त्यावेळेला अमित शहा हे त्यांना नक्कीच काही कानगोष्टी सांगतील, कारण eknath shinde हा अमित शहा यांचा वीक पॉइंट असल्याचं गेल्या अडीच वर्षाच्या आपल्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळालं.
आता हा वीक पॉइंट जर महाराष्ट्राच्या राजकारणात स्ट्रॉंग पॉइंट व्हायचा असेल तर त्याला सगळ्यात आधी संघटनेमध्ये पसरलेला हा सन्नाटा दूर करायला लागेल. prabhakar kale या त्यांच्या पीएच्या आणि तेही अत्यंत निष्ठावान आणि इमानदार पीएच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिंदेंना या एका छोट्या दिवसाने किंवा घटनेनं बरंच काही लक्षात आणून दिलं असेल. चाणाक्ष लोकनेता असलेल्या eknath shinde यांनी हे जर समजून घेतलं नाही तर जे ठाकरेंच्या सेनेचं झालं त्याहीपेक्षा भयंकर शिंदेंच्या सेनेचं व्हायला वेळ लागणार नाही. काय करायचं याचा निर्णय लोकनेता असलेल्या एकनाथ शिंदेंना घ्यावं लागेल. जरी ते कमी महत्त्वाच्या आणि कोणताही अधिकार नसलेल्या उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले असले तरी शिंदेंच्या बाबतीत एक आपण म्हणू शकतो की हा नेता स्वर्गीय आर आर पाटील असो किंवा सुधीर मुनगंटीवार असो यांना एक फ्युचर मटेरियल वाटलं होतं, त्याने ते प्रूव्ह केलं, त्याने ते स्पष्ट केलं. आता पुन्हा एकदा ते स्पष्ट करण्याची वेळ आलेली आहे. पण ते स्पष्ट करण्याची तयारी ही एकनाथ शिंदेंची आहे की नाही हे त्यांना आणि त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांना ठरवावं लागेल. त्यांच्याबरोबरचे अनेक सहकारी कलंकित आहेत हे देखील त्यांनी विसरून चालणार नाही आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तर मुळीच विसरून चालणार नाही, अन्यथा पुढे खोल दरी आहे हे त्यांनी समजून जावं. मित्रहो, महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही महत्त्वाचे विषय अत्यंत परखडपणे, बोल्ड आणि बिनधास्तपणे तुमच्या समोर आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपण कोणाचीही भीडभाड न ठेवता महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही गोष्टींवर, काही मुद्द्यांवर आणि विषयांवर भाष्य करत असतो, विवेचन करत असतो. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.